करावं. तुम्हा आपल्या सर्वांचे नेते आदरणीय आदित्य साहेब ठाकरे साहेब मंचावर उपस्थित असतील. विठोबा रुक्माईचा एवढा आपल्याला सर्वांचं दर्शन करून दिलं दिलं कुठे गेले दिनेश? मग त्याचं दर्शन कायम राहिलं तर आपल्याला बाकीची काय अडचणच नाही. म्हणजे दिनेशचं दर्शन राहिलं व्यवस्थित तर काय मला वाटत नाही इकडे तिकडे बघायची गरज आहे. कारण जे एन पी टी मध्ये जरी देखील ते काम करण्याची भूमिका त्यांनी घेण्याचा प्रयत्न या निमित्ताने केलाय, परंतु एक संघ ठेवण्याची जबाबदारी ज्या ज्यावेळी पक्षांनी त्यांच्यावर दिलेली आहे प्रामाणिकपणे त्यांनी ते पार पाडण्याची भूमिका घेतली, हे मी खा खूप ओळखून पाहण्याचं काम केलेलं आहे. कारण ही कसोटी शेवटी पक्षातला एक एक पक्षातला जो कार्यकर्ता ही सर्वांची आहे. मला आठवते की भोईर साहेबांनी माझा हा गेल्या अनेक वर्षाचा जरी देखील संबंध नसला पण लोकसभेच्या माध्यमातून आमचा एवढा संबंध असायचा का त्यांच्याकडे घरी मी ते जायच्या अगोदर मी घरी असायचो, कारण हा घरातला एक वेगळा नाता आमचा होता. आणि त्यातून भोईर साहेबांनी सामाजिक दृष्टिकोनातून प्रत्येक पक्षातल्या कार्यकर्ता असेल किंवा मतदार असेल त्यांच्याकडे फार बारकाईने बघून घेऊन करण्याचं काम केलं. आणि साहेब मला सांगण्यात आनंद होतोय की ज्यावेळी आपली सभा झाली आणि विशेषतः आदरणीय उद्धव साहेबांची सभा झाली ना, भूतो ना भविष्य काळातली सभा ती कमी वेळामध्ये जर घेण्याचा विक्रमी काम जर कोणी केलं असेल तर ते भोईर साहेबांनी आणि विशेषतः उरण तालुक्यातील मतदारांनी हे ठरवून केलेलं आहे आणि मतदारांनी ठरवलेलं आहे. ही जी आघाडी जी मिळालेली आहे ही मतदारांनी आघाडी आपल्याला दिलेली आहे, त्यामध्ये आपली महाविकास आघाडीचा प्रत्येक घटक पक्षाचा पण देखील सहभाग आहे हे मला आवर्जून सांगावं लागेल. आज दुर्दैवाने आज या भागातले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे जिल्हा अध्यक्ष होते आदरणीय प्रशांत पाटीलजी हे आपल्यामध्ये नाही आहे, ते ते दुःख देखील आपल्या मनामध्ये, पण त्यांची सर्वांची साथ आपल्याला मिळाली, काँग्रेस पक्षाची साथ आपल्याला मिळाली आणि विशेषतः शेकापाची पण देखील साथ ही आपल्याला मिळाली. आणि म्हणून ही महाविकास आघाडी ही घट्ट राहिल्यामुळे काय चमत्कार आणि काय चित्र या निमित्ताने होऊ शकतो हे आपली महाविकास आघाडीचा प्रत्येक घटक पक्षाचा पण देखील सहभाग आहे हे मला आवर्जून सांगावं लागेल. आज दुर्दैवाने आज या भागातले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे जिल्हा अध्यक्ष होते आदरणीय प्रशांत पाटीलजी हे आपल्यामध्ये नाही आहे, ते ते दुःख देखील आपल्या मनामध्ये, पण त्यांची सर्वांची साथ आपल्याला मिळाली, काँग्रेस पक्षाची साथ आपल्याला मिळाली आणि विशेषतः शेकापाची पण देखील साथ ही आपल्याला मिळाली. आणि म्हणून ही महाविकास आघाडी ही घट्ट राहिल्यामुळे काय चमत्कार आणि काय चित्र या निमित्ताने होऊ शकतो हे उरण आणि कर्जतमध्ये पण देखील दाखवण्याचं काम केलं. आणि एवढंच नाही, पनवेल सारख्या तालुक्यामध्ये पण जी आघाडी त्यांची साठ साठ हजाराची होते ती तीस हजार वरती आणण्याची भूमिका मला वाटते मतदारांनी घेतलेली आहे.
याचा अर्थ असा आहे की हा संपूर्ण हा जो पट्टा आहे, असा आहे की हा संपूर्ण हा जो पट्टा आहे एका वेगळ्या निर्णायक भूमिकेतून जाण्याचं काम ते करतायत. आणि ते जर भूमिका घेण्याचे काम करत असेल तर पक्षातल्या प्रत्येक कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांची नैतिक जबाबदारी राहणार आहे की ही वेळ आपल्याला आता होऊन सोडून घेऊन चालणार नाही. साहेब, आपण राज्यभरामध्ये गद्दारीची चर्चा आपण नेहमीच करतो, परंतु आपण पाहिलं असेल की मुंबईमध्ये काही लोक सांगतात की आम्हाला तर दोन हजार सतरा अठरा पासूनच वरिष्ठांच्याकडनं निरोप यायचे, तर युतीतल्या सत्तेत असताना पण देखील खऱ्या अर्थाने गद्दारी करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे. आणि या तालुक्यामध्ये एक पर्याय उमेदवार तयार करून घेऊन अपक्षाच्या माध्यमातून आज त्यांना निवडून देण्याची भूमिका छुप्या रीतीने का होईना, परंतु युतीचा धर्म न पाळता काही लोकांनी करण्याची भूमिका ही घेतलेली आहे. आणि म्हणून ही संधी जरी देखील त्यांना मिळाली असेल, पण मला आत्मविश्वास आहे की महाविकास आघाडीचा हा घटक आणि तुम्हा आपल्या सर्वांचा कार्यकर्त्यांची जर फौज असली तर आपल्याला ही जी आघाडी ही जी आज तेरा हजाराची मिळाली आहे, तेरा हजार नऊशेची मिळाली आहे, ती तीस हजाराची आघाडीवरती पण आपण गेल्याशिवाय राहणार नाही. या आत्मविश्वासाने तुम्हा आपल्याला प्रत्येक मतदारांपर्यंत जायचं आहे. आज संजोगजींचा विजय होऊ शकला नाही ही मन मना मनामध्ये खंत आहेतच आहे, पण ही खंत जर भरून भरून काढायची असेल तर अनेक विषय जे आजही प्रलंबित आहेत. भोईर साहेब, मला या अधिवेशनामध्ये असं एकही दिवस नाही की बुवा आठवड्यातून एकही दिवस नाही की ते अधिवेशनामध्ये कुठे दिसले नाही. आज या प्रश्नासाठी भाऊ हे मांडलं पाहिजे. आज आमचे हे उपोषण करण्यासाठी ही मंडळी आलेली आहेत. आज मोरबे धरणाच्या बाबतीतला असेल, जो सर्वात मोठा धरण होता जे नवी मुंबईला पाणी देण्याचं काम करतो, आजही प्रकल्पग्रस्ताचे साडेबारा टक्क्याप्रमाणे परतावा देण्याची भूमिका घेतली गेली नाही. देशाचे पंतप्रधान येऊन त्यांनी घोषणा केली, पण हातामध्ये आजही देखील अनेक जे योजना आहेत जे एन पी टीची असेल किंवा देण्याचं काम केलं गेलं नाही. एसीझेडच्या बद्दल असेल, नैनाचा नवीन प्रकल्प आणण्याची भूमिका घेतली असताना पण देखील हजारो शेतकऱ्यांच्या जमिनी फक्त एसीझेडच्या नावाखाली घेतले जात आहेत किंवा ताब्यावरती शिक्कामोर्तब करण्याची भूमिका घेतली जाते, पण त्यांनाही देखील न्याय देण्याचं काम करत नाही. भोईर साहेब, आता हे तुम्ही जे येत होता, आता हा तुमचा शेवटचा अधिवेशन, आता आमच्याकडे काय प्रश्न मांडू नका, जे काय मांडायचं असेल ते हाऊसमध्ये जाऊन तुम्ही आता मांडा. आणि आम्हाला तुम्हाला नागपूरमध्ये अधिवेशनामध्ये तुम्हाला बघायचं आहे की जेणेकरून तुमचे प्रश्न इकडचे आहेत, पण मला वाटत नाही की तुम्हाला त्यावेळी प्रश्न मांडायची गरज येईल, कारण आमचे नेते आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि आदित्य ठाकरे साहेब देखील हे सत्तेचे भाग असणार आहेत. तुम्हाला मंत्रालयात जायची गरज लागणार नाही, हे तुमच्यासाठी मंत्रालय इकडे मतदारसंघापर्यंत आणल्याशिवाय राहणार नाही, हे आत्मविश्वासाने तुम्हाला आपल्याला जायचं आहे. कारण पर्यावरण मंत्री या नात्याने अनेक विषय आहेत, अनेक चर्चेला वाव देत असताना पण देखील त्यांनी इकडे काम करण्याचा प्रयत्न केला. आजही तुम्ही बघितलं असेल की विधानसभेमध्ये एकमेव माणूस आहेत की या परिसरामध्ये एकमेव माणूस आपला नेता आदरणीय आदरणीय आदित्यजी ठाकरे साहेब आहेत की त्यांनी या एअरपोर्टला पण दिबा पाटलांचं नाव मिळालं पाहिजे. इतरांचं जसं तुम्ही नामकरणचा तुम्ही ठराव करता, मग या एअरपोर्टच्या बाबतीतला का ठराव केला नाही असा देखील जाब विचारण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते आपल्या युवा नेतृत्वाने केलेलं आहे. म्हणजे आपल्या प्रश्नाची जाण असणारा सर्वसामान्य शेतकरी असेल, कष्टकरी असेल किंवा वाढलेल्या नागरिकांच्या बाबतीतल्या असलेला तळमळीने आवाज उठवणारा जर कुठचा नेता असेल तर ते आदित्य ठाकरे जी आहेत हे आपण नकारू शकणार नाही. आणि त्यांना जर उद्या आपल्याला सत्तेमध्ये आणायचं असेल तर आपल्याला एक आमदार या भागातला निवडून देणं हे प्रत्येक शिवसैनिकांचं कर्तव्य आहे, हा धर्म आहे, हे आपण बघण्याचं काम केलं पाहिजे. आणि म्हणून वारकरी आता आपण सर्वजण अनेक लोक जात आहेत, पण ते वारकरींचं दर्शन घेत असताना ज्यांनी आपल्यावरती वार केलेला आहे त्यांनाही विसरता कामा नाही. हा देखील धडा पुढच्या कामामध्ये आपल्याला एकजुटीने या लोकांना शिकवण्याचं काम आपल्याला करावं लागेल. आणि मला आत्मविश्वास आहे की असंख्य प्रश्न त्याला न्याय देण्याची भूमिका घेत असताना भोईर साहेब सारखे एक कार्यकर्ते, आपण त्यांच्या मागे उभे राहणारी ही सर्व मंडळी असाल, सर्व इकडे बसलेले जे संघटनेचे जे प्रमुख आहेत या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आपण निश्चितपणे आगामी काळामध्ये या तालुक्यामध्ये या विधानसभेमध्ये आपण भगवा फडकवल्याशिवाय स्वस्थ बसायचं नाही हे अभिवचन या निमित्ताने आपण घेऊया. माझी परत एकदा आपल्याला सर्वांना विनंती आहे, आघाडी मिळाली म्हणून हवेत जाण्याची गरज नाहीये. ही आघाडी कशी वाढवायची ह्याच्याकडे आपण भर पाहिजे. मला तर मी भोईर साहेबांना नेहमीच सांगायचो का अभी तो ये सिर्फ झलक है, अभी तो ये सिर्फ झांकी है, अस, असली पिक्चर तो अभी विधानसभा में बाकी है. तर हे तुम्हाला कळलंय. तेरा हजारावरती माझा काय समाधान झाला असं मी मानणारा नाहीये. तेरा हजार नऊशे मिळाले, हे तीस हजार कसे करायचे हे तुम्ही बसलेले इकडे प्रत्येक पदाधिकाऱ्यांची आणि व्यासपीठावर बसलेले सर्वांची जबाबदारी आहे. आणि म्हणून जिकडे आपण कमी पडलो, का कमी पडलो, जिकडे आपण चांगल्या रीतीने काम केलं तिकडे का आपण कसं करू शकलो, या सर्वाचा बारकाईने अभ्यास करून घेऊन मला असं वाटते आपण आतापासून कामाला लागण्याचं काम आपण या निमित्ताने करावं अशी ती अपेक्षा व्यक्त करून मी आदरणीय आदित्यजींचा मनापासून यासाठी आभार मानतो की साहेब तुमचं आमच्याकडे कर्जतच्या नंतर उरणमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावरती लक्ष आहे. आणि आता तर काय साहेब तुम्हाला बोलायची गरज नाही, कारण अटल सेतू जे तुम्हीच बांधला होता त्या अटल सेतूमध्ये तुम्ही आमचा नाता एवढा जोडून घेतलेला आहे की आता भोईरांना फक्त आपल्याला एवढीच मागणी करावी लागेल की आमदार झाल्यानंतर बाकी काय करू नका, एक छोटासा घर बीर इकडे घेऊन आम्हाला द्या, हा किंवा काय नाही तरी टोलचा पास तरी द्या, म्हणजे आम्हाला यायला जायला पण देखील तुमच्याकडे जवळ होईल. आणि म्हणून हे एक नाता या निमित्ताने एका अटल सेतूने जोडून देण्याचं काम केलेलं आहे. तर तुम्हाला मंत्रालयात जा, जास्त वेळ लागणार नाही, मंत्रालयातले आम्हा लोकांना पण देखील विधिमंडळातून इकडे तुम्हाला साठी यायला वेळ लागणार नाही. आणि म्हणून जेव्हाही तुम्ही आम्ही आम्हा आम्हाला हाक मारा, एक लहान भाऊ या नात्याने उरण तालुक्यातले आणि विधानसभेच्या विकासासाठी पूर्ण ताकदीने आम्ही आपल्या मागे उभे आहोत, एवढंच या निमित्ताने अभिवचन आपण देऊया आणि आपल्या नेत्याला हात वरती करून वचन देऊया की ही तेरा हजाराची आघाडी आम्ही तीस हजार वरती घेऊन चालल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.